क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी रविवारी मध्यरात्रीपासून शिवप्रेमींनी गर्दी केली. सोमवारी रात्री या गर्दीचा उच्चांक गाठला. हजारो शिवप्रेमींची एकाच वेळी गर्दी उसळल्याने या उत्साहाचा भंग करण्याचा प्रयत्न काही टवाळखोरांनी केला. त्यामुळे पोलिसांना पुढे येऊन कारवाई करावी लागली. पोलिसांनी रात्री अकराला सर्व सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी थांबवले.
क्रांती चौकात शिवजन्म उत्सवाचा शिगेला पोहोचला असता नागरिकांना इजा पोहोचेल अशा पद्धतीने मिरवणुकीत काही तरुण झेंडे फिरवत होते. त्यांच्याकडून पोलिसांनी झेंडे जप्त केले. अत्यंत चुकीच्या आणि घातक पद्धतीने भगवा व निळा झेंडा फिरवणारी मंडळी संशयास्पद भासत होती. ती जाणूनबुजून सय्यदगुत गर्दीत आल्यासारखी वाटत होती. बेभान होऊन झेंडा फिरवत होते. पोलिसांनी जोरदार लाठीचार्ज प्रहार करत त्यांना थांबवले. दोन गटात झेंडा फिरवण्यावरून हाणामारी झाली. गर्दीतून सतरा मोबाईल, तीन पर्स चोरीला गेल्याच्या घटना घडल्या. मिरवणुकीत काही जणांकडून गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला. पोलीस निरीक्षक राजेंद्र होळकर यांच्या अंगावर दुचाकी घातल्याने एकाला अटक करण्यात आली. क्रांती चौकात जिल्हा उत्सव समितीच्या व्यासपीठावर उत्सव समितीचे पदाधिकारी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांत वाद झाला. यावरून सहसंपर्क सुनीता देव यांच्या तक्रारीवरून क्रांती चौक पोलीस ठाण्यात उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार यांच्याविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. उत्सव समितीकडून सत्कार सुरू असताना माजी महापौर कला ओझा सुनीता देवी यांनी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासोबत आल्या. पवार यांनी महिला पदाधिकाऱ्यांना व्यासपीठाच्या खाली उतरण्यास सांगितले. यावरून वाद झाला. त्यानंतर देव यांनी क्रांती चौक पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.